मित्रांनो, ही पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशनसाठी देण्यात आलेली साईट आहे, आपल्या स्क्रीनवरती दिसतंय. आता या स्क्रीनवरती तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी सुरुवातीला आपण रजिस्ट्रेशनच्या बाबतीमध्ये माहिती घेतोय आणि फॉर्म कसा या ठिकाणी फिलअप करायचा तो मी तुम्हाला माहिती देणार आहे. यामध्ये रजिस्ट्रेशन here यावरती काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. मी क्लिक करतोय बघा. मी क्लिक केल्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की या ठिकाणी चेक TET 2025 details, म्हणजे तुमच्याकडे ही माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्याकडे जो काही टेटचा स्कोअर कार्ड आहे त्यावरती TET roll number आहे आणि TET registration number आहे, हे दोन्ही इथे टाकावे लागतात. मी टाकतोय बघा. बघा, मी या ठिकाणी TET roll number आणि TET registration number टाकला आहे. चेक डिटेल्सवरती क्लिक केलं आहे. मी ऑलरेडी केलेला आहे त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन. मित्रांनो, आपल्याकडे समोर आपल्या स्क्रीनवरती पवित्र पोर्टल पवित्र टीचर रिक्रुटमेंट 2025 साईट दिसते. यामध्ये लेफ्ट साईडला बघा तीन ऑप्शन आहेत, लॉग इन ID, password आणि कॅप्चा. त्यामध्ये माझा जो काही ID आहे तो ID मी या ठिकाणी टाकतोय. बघा, मी या ठिकाणी माझा ID आणि पासवर्ड टाकलेला आहे आणि मी आता कॅप्चा टाकतोय. कॅप्चा टाकून झालेला आहे. या ठिकाणी एंटर OTP असा ऑप्शन येतोय आणि एंटर कॅप्चा, आपल्या टेक्स्ट बॉक्समध्ये एक OTP आला असेल तो या ठिकाणी प्रोव्हाइड करायचा आहे आणि कॅप्चा प्रोव्हाइड करून या ठिकाणी व्हेरीफाय OTP यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा पर्सनल डिटेल्स आपल्यासमोर ओपन होते. मी ऑलरेडी फॉर्म भरला आहे, तुम्हाला फक्त एक्सप्लेन करतो. यामध्ये आपलं नाव, middle name, last name, gender, date of birth, Aadhaar number वगैरे सगळं राहतं. फक्त आपल्याला जी काही इन्फॉर्मेशन आहे ती इन्फॉर्मेशन कोणती टाकावी लागते ते मी तुम्हाला सांगतो. मॅरिड, अनमॅरिड जे असेल ते, त्यानंतर आपल्याला मुलं किती आहेत ते टाकावं लागतं आणि 2006 नंतर किती मुलं जन्माला आले त्यांची या ठिकाणी अंक नंबर टाकावे लागतात. ते झाल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर दुसरा टॅब आपल्याकडे ओपन होतो तो ॲड्रेसचा. ॲड्रेसमध्ये या ठिकाणी बाकीची इन्फॉर्मेशन असते. ॲड्रेस लाईन 1 आणि ॲड्रेस लाईन 2 ऑलरेडी आपण टेटचा फॉर्म भरताना ही माहिती फिलअप केलेली आहे. या ठिकाणी फक्त काय करायचं आहे, डिस्ट्रिक्ट, तालुका आणि विलेज या ठिकाणी चूज करायचं आहे. पिनकोड वगैरे सगळं असतं. त्यानंतर जर आपला ॲड्रेस करंट ॲड्रेस सेमच असेल तर यस म्हणा आणि सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करा. त्यानंतर तिसरा टॅब जो ओपन होतो तो या ठिकाणी मित्रांनो कॅटेगरी अँड अदर रिझर्वेशन डिटेल्सच्या बाबतीमध्ये आहे. यामध्ये सुरुवातीला येतं "Are you domicile of Maharashtra?" Yes म्हणायचं आणि यामध्ये सर्टिफिकेट नंबर आहे बघा समोर, सर्टिफिकेट नंबर या ठिकाणी काय करायचं आहे, प्रोव्हाइड करायचा आहे. त्यानंतर ते सर्टिफिकेट कोणत्या दिवशी इश्यू केलेलं आहे ते या ठिकाणी करायचं आहे, ती डेट टाकायची आहे. आणि इथे बघा अपलोड, या ठिकाणी बघा अपलोड डॉक्युमेंट म्हणजे अपलोड सर्टिफिकेट, ते सर्टिफिकेट जे आहे ते अपलोड करायचं आहे. तर अपलोड या बटनवरती क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी आपली जी फाईल आहे ते या ठिकाणी काय करायचं आहे, चूज करायचं आहे. ते 500 KBपर्यंत त्या ठिकाणी बनवायचे आहे त्याची साईज. ते त्यापेक्षा जास्त असेल तर ते घेत नाही. आणि ते केल्यानंतर बघा इथे व्ह्यू सर्टिफिकेट म्हणजे आपण जे अपलोड केलेलं आहे ते इथं दिसतं. त्यानंतर पुढची जी इन्फॉर्मेशन आहे ती ऑलरेडी कॅटेगरी ऑफ अप्लिकंट त्या ठिकाणी ऑलरेडी असते. आपल्याला फक्त दुसरी जी काही इन्फॉर्मेशन टाकायची आहे ती म्हणजे अपलोड कास्ट सर्टिफिकेट. मग कास्ट सर्टिफिकेटचा नंबर इथे प्रोव्हाइड करायचा. त्यानंतर कोणत्या दिवशी ते कास्ट सर्टिफिकेट इश्यू केलेलं आहे ते आणि पुन्हा त्या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. हे टाकल्यानंतर इथे समोर आहे, "Are you local ST candidate of PESA area?" तुम्ही जर पेसा एरियातले असाल तर यस म्हणायचं आणि नसाल तर नो म्हणायचं. आता मी पेसा एरियामधला आहे म्हणून येस केलं आणि इथे बघा त्या ठिकाणी जिल्हे दिसतात जे पेसा क्षेत्रामध्ये येतात. मी पालघरचा आहे म्हणून मी इथे पालघर चूज केलं. तुम्हाला मला काहींचे मेसेज होते की सर, पेसा दाखला अपलोड करावा लागतो का? तर पेसा दाखला अपलोड करावा लागत नाही. मुळात तुम्ही पेसाला यस म्हणा आणि ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होतं पेसा एरियामध्ये त्यावेळेस तुम्हाला काय केलं जातं, समुपदेशनच्या दिवशी पेसा दाखला हा घेतला जातो किंवा तो तपासला जातो. त्यानंतर ऑलरेडी तुम्ही ही टेटचा फॉर्म भरताना ही माहिती ऑलरेडी प्रोव्हाइड केलेली आहे, ती ॲटोमॅटिकली या ठिकाणी आलेली आहे. Do you have physical disability? Yes, no असेल ते तुम्ही ऑलरेडी त्या ठिकाणी केलेलं आहे, कारण तुम्ही जर डिसेबिलिटी मध्ये असाल तर त्या ठिकाणी येस म्हटलं असाल. तुम्हाला त्या ठिकाणी जो काही पुरवणी वगैरे त्या ठिकाणी जी देण्यात आली होती त्या त्या पद्धतीचं या ठिकाणी ऑलरेडी प्रोव्हाइड केलेलं आहे. त्यामध्ये बदल करायचा नाही, कारण ते या ठिकाणी लॉकच केलेलं आहे. आणि मग डायरेक्टली खालती बटन आहे बघा या ठिकाणी.
सेव्ह अँड नेक्स्ट त्यावरती काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर चौथा टॅब जो ओपन होतो तो चौथा टॅब या ठिकाणी अकॅडमिक इयर म्हणजे एज्युकेशनशी रिलेटेड हा डॉक्युमेंटरी आहे. बघा, या ठिकाणी सुरुवातीला मी SSCची माहिती फिलअप केलेली आहे. बघा, Certificate medium, certificate degree from Maharashtra yes म्हणायचं आहे, बोर्ड चूज करायचं आहे. त्यानंतर युनिव्हर्सिटी, बघा या ठिकाणी दहावीचं जे बोर्ड आहे Maharashtra State Board of Secondary and High Secondary Education Pune, हे त्या ठिकाणी चूज करायचं आहे. ते केल्यानंतर बघा मार्क टाकायचे आहेत कितीपैकी आणि त्याची पर्सेंटेज ॲटोमॅटिकली येतं. त्या ठिकाणी ग्रेड, पासिंग, त्यानंतर रिझल्ट डेट ते टाकायचं आहे. आणि मग ते टाकल्यानंतर त्याचासुद्धा म्हणजे दहावीचं प्रमाणपत्रसुद्धा या ठिकाणी अपलोड करावं लागतं, त्याचा नंबर, त्याचा प्रमाणपत्र आणि ते अपलोड करावं लागतं. तशाच पद्धतीने इथे काय करायचं, सेव्ह करायचं. सेव्ह म्हटल्यानंतर दुसरी जी माहिती येते सेम बारावीची येते. बारावीची सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. बघा, या ठिकाणी मीडियम वगैरे येते. त्यामध्ये first language and second language तुमच्या प्रमाणपत्रामध्ये असेल त्या ठिकाणी ते बघायचं, सर्टिफिकेट नंबर टाकायचा आणि इश्यू डेट ज्या दिवशी सर्टिफिकेट इश्यू केलेलं आहे ते आणि ते प्रमाणपत्र अपलोड करायचं. सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं. तुम्ही जर ग्रॅज्युएट असाल तर ग्रॅज्युएटमध्ये या ठिकाणी चूज करायचं. मी आता BA आहे म्हणून BA choose केलेलं आहे आणि सेम आहे जी माहिती ती तुम्ही या ठिकाणी बनायचं. आता बघा, ग्रॅज्युएशनची माहिती टाकताना आपल्याला ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनांचं तंतोतंत पालन करायचं. तुमचा मेन सब्जेक्ट कोणता होता, बघा या ठिकाणी हे महत्त्वाचं आहे, कारण पदवीधर म्हणून तुमची निवड प्रक्रिया करत असताना हे अत्यंत महत्त्वाचा असा हा आहे. त्यामध्ये मेन सब्जेक्ट कोणता होता आणि मेन सब्जेक्ट 2 कोणता होता, तर यामध्ये माझा इकॉनॉमिक्स होता आणि नंतर पाली हा विषय होता म्हणून मी टाकलेला आहे. त्यानंतर बघा मी या ठिकाणी सर्टिफिकेट नंबर टाकला, इश्यू डेट आणि सर्टिफिकेट अपलोड केलं आणि सेव्ह केलं. सेव्ह केल्यानंतर या ठिकाणी यस किंवा नो, तर त्यापैकी यस करायचं. त्यानंतर बघा या ठिकाणी मी तीनही माहिती जी फिलअप केलेली आहे ती या ठिकाणी काय झालेली आहे, सेव्ह झालेली आहे. ती सेव्ह झाल्यानंतर मी या ठिकाणी सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक करतोय. सेव्ह अँड नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जी काही इन्फॉर्मेशन येते ती म्हणजे प्रोफेशनल क्वालिफिकेशन डिटेल्स. आणि यामध्ये जी काही डिटेल्स आहे ती कोणत्या तारखेपर्यंत पाहिजे, मी मग व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे की ही व्यावसायिक पात्रता जी आहे ती 25/9/2025पर्यंतची असायला पाहिजे. यामध्ये सुरुवातीला मी डिप्लोमाची माहिती टाकलेली आहे. आता माझं DTEd झालेलं आहे, कोणत्या मीडियममध्ये झालेलं आहे, त्यानंतर बोर्ड कोणचं, तर बोर्ड या ठिकाणी D.Edचं आपण मेन्शन करतो Maharashtra State Council of Examination. बरेच जण इथं वेगवेगळं निवडतात. त्यानंतर माझे कितीपैकी किती मार्क भेटले, टक्केवारी इथे आलेली आहे. आणि जे काही आपलं सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट जो काही नंबर आहे तो इथे मेन्शन करायचा, इश्यू डेट आणि इथे अपलोड करायचं आहे ते प्रमाणपत्र आणि सेव्ह म्हणायचं आहे. सेव्ह म्हटल्यानंतर बघा मी दुसरा या ठिकाणी MSCITचा उल्लेख केलेला आहे. या ठिकाणी मी ऑदर म्हटलं आहे आणि other certificate MSCIT medium Marathi आणि त्यामध्ये 100पैकी किती मिळाले आणि त्याचंसुद्धा प्रमाणपत्र मी या ठिकाणी काय केलेलं आहे, अपलोड केलेलं आहे. त्याचा नंबर, इश्यू डेट आणि अपलोड केलेलं प्रमाणपत्र, तर ते सेव्ह करायचं. आता बघा या ठिकाणी माझी दोन्हीही माहिती या ठिकाणी काय झालेली आहे, सेव्ह झालेली आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं. सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर मग अदर अकॅडमिक क्वालिफिकेशन येते बघा. आणि त्यामध्ये जी माहिती येते ती म्हणजे क्वालिफाईड इलिजिबल फॉर TET. तुम्ही TET yes असाल तर यस म्हणा, नो असाल तर नो म्हणा. आता माझ्याकडे TET नाही तर CTET आहे म्हणून मी नो केलं आणि सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक केलं. त्यावरती क्लिक केल्यानंतर बघा दुसरा ऑप्शन आपल्यासमोर येतो, qualified eligible of CTET. Me yes म्हटलं आणि यस म्हटल्यानंतर पेपर 1 आहात की 2 आहात, तर सुरुवातीला या ठिकाणी बघा आपण पेपर 1 पासआउट आहात म्हणून मी यस केलेलं आहे. यस केल्यानंतर इथे CTET number टाकायचा आहे. बघा या ठिकाणी CTETचा नंबर टाकायचा आहे. त्यानंतर नाव, middle name, last name, first name सगळं ऑलरेडी राहतं. फक्त इथे मंथ ऑफ एक्झाम, कोणत्या महिन्यामध्ये एक्झाम झाली होती, कोणत्या वर्षी ती तुम्ही दिली आणि त्याचा रिझल्ट कधी लागला त्याची डेट इथं मेन्शन करायची आहे. त्यानंतर बघा समोर कितीपैकी किती मार्क भेटले त्याची टक्केवारी ॲटोमॅटिकली येते. त्यानंतर सेम इथे या ठिकाणी certificate number, certificate issue date आणि अपलोड करायचं आहे. सेम मित्रांनो या ठिकाणी मी बघा दुसरा ऑप्शन आलेला आहे.
दुसरा ऑप्शन आलेला आहे तो म्हणजे qualified eligible for paper 2 math and science. Me math and सायन्समध्ये second paper pass out नाही म्हणून नो केलेला आहे, तुम्ही यस म्हणा. मी इथे सेकंड पेपर जो पासआउट आहे तो सोशल सायन्समध्ये आहे म्हणून मी यस म्हटलं. आणि सेम पहिल्या पेपरची जशी माहिती भरली तशी सेम मी या ठिकाणी माहिती भरली, सर्टिफिकेट नंबर टाकलं, सर्टिफिकेट इश्यू डेट टाकली आणि या ठिकाणी प्रमाणपत्र अपलोड केलं. आणि ते अपलोड केल्यानंतर मी सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक केलं. यावरती क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी असा फॉर्म ओपन होतो जो आपण भरलेला आहे तो. आपल्यासमोर बघा या ठिकाणी दिसतंय पर्सनल डिटेल्स, ॲड्रेस डिटेल्स, त्यानंतर कॅटेगरी अँड रिझर्वेशन डिटेल्स. तुम्ही एकदा चेक करा. चेक केल्यानंतर अकॅडमिक क्वालिफिकेशन डिटेल्स, त्यामध्ये बघा या साईटला तुम्ही जे काही इन्फॉर्मेशन टाकलेली आहे ती एकदा चेक करा. चेक केल्यानंतर पुढची माहिती प्रोफेशनल क्वालिफिकेशन डिटेल्स, यामध्ये तुमचं D.Ed असेल, B.Ed असेल, M.Ed असेल ते सगळं टाका, MSCIT असेल ते टाका, ते तुम्ही चेक करा बरोबर टाकलं आहेत का. त्यानंतर बघा समोर TETच्या बाबतीमध्ये आहे, मी नो म्हटलंय कारण माझ्याकडे नाही आहे, पण माझ्याकडे CTET आहे म्हणून मी यस म्हटलंय. CTET प्रमाणपत्रची जी काही इन्फॉर्मेशन आहे मी इथं टाकलेली आहे. आणि त्यानंतर मी एवढे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत, म्हणजे तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागतील तर डोमेसाईल सर्टिफिकेट लागेल, कास्ट सर्टिफिकेट लागेल, त्यानंतर 10वी 12वीचं गुणपत्र लागेल, ग्रॅज्युएशन आपण ज्यामध्ये केलं त्याचं मार्कशीट लागेल, त्यानंतर MSITचं मार्कशीट लागेल, त्यानंतर D.Edचं प्रमाणपत्र मार्कशीट आणि CTET paper 1 त्याचं आणि CTET paper 2, या दोनही जर तुम्ही पासआउट असाल तर दोन जी माहिती तुम्ही प्रोव्हाइड केली त्याचं या ठिकाणी लागेल. आणि ते सगळं झाल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, डिक्लेरेशन बघा या ठिकाणी समोर दिसतंय, डिक्लेरेशन या ठिकाणी समोर दिसतंय, त्यावरती या ठिकाणी ॲरो आहे, जो बॉक्स आहे त्यावरती क्लिक करा. असा ॲरो आल्यानंतरच काय करायचं आहे, शेवटी जो काही ऑप्शन दिसतोय सर्टिफाय ॲप्लिकेशन फॉर्म, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही एकदा क्लिक केलं की त्या ठिकाणी काय होईल, तुमचा फॉर्म सर्टिफाय होईल. जर तुम्हाला असं वाटलं की त्या ठिकाणी बदल करायचा आहे तर तुम्ही बदल करू शकता, पण वारंवार बदल करू नका. तर मित्रांनो या ठिकाणी हा जो फॉर्म आहे तो फॉर्म या ठिकाणी मी तुम्हाला थोडक्यात कशा पद्धतीने आहे, तुम्ही मोबाईलवरही भरू शकता. मी हा सगळा फॉर्म मोबाईलवरती भरलेला आहे. कोणाला प्रॉब्लेम असेल तर मला जरूर फोन करा.
काहीही इश्यू नाही आहे की सायबरमध्ये जाऊन भरायचं. आणि बघा, हा जो फोटो आहे किंवा सिग्नेचर आहे हे सुद्धा आपल्याला मला वाटतं 100 KBच्या आतमध्ये, 100 KB की 20 KBच्या आसपास ही माहिती लागते, मी तुम्हाला सांगेन. त्यानंतर शेवटी बघा एक ऑप्शन आहे, तो पण बघणं गरजेचं आहे. Request for change in data. सूचनांमध्ये दिलं होतं, ज्याच्या नावामध्ये TET किंवा CTETच्या प्रमाणपत्रे काही मिसमॅच असेल किंवा काही नावांमध्ये बदल असेल तर तुम्ही काय करू शकता, रिक्वेस्ट फॉर चेंज इन डाटावरती क्लिक करून तुम्ही काय करू शकता, त्या त्या जिल्ह्यातील शिक्षण अधिकाऱ्यांकडून ते प्रमाणपत्र व्हॅलिड करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला या ठिकाणी थोडक्यात माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला समजलं नसेल किंवा एखादा फॉर्म भरताना काही अडचण आलीच तर मला व्हॉट्सअप करा. मी त्या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे आणि ही जी साईट आहे तीही या ठिकाणी टाकतोय. तुम्हाला कळला असेल असं मी गृहीत धरतो. आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.